नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फुलांच्या बागेत फुलली मोहक शेवंती, राव सुखी राहावेत ही परमेश्वराला विनंती. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात, रावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ. खाण तशी माती, राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, राव आहेत माझी पहिली चॉईस. वटपौर्णिमेला भरते सुवासिनींची ओटी, रावांचे नाव सदा माझ्या ओठी. वटपौर्णिमेला आहे वडाचे महत्त्व, रावांची वाढो कीर्ती आणि महत्त्व. कुंकवाचा साज असाच कायम राहू द्या, रावांना डोळे भरून सात जन्म पाहू द्या. वटपौर्णिमा म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे, रावांसाठी प्रार्थना करते त्यांचे आयुष्य खूप वाढे. संत तुकोबाची वाणी भक्तीची ती शिकवणी, रावांचे नाव घेते आज गाऊया सुवासिनींसाठी गाणी. पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरली, रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमा आहे म्हणून मी सजली. मराठी संस्कृतीची प्रतिमा सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण, रावांसाठी करते मी माझे जीवन अर्पण. वटपौर्णिमेला सुवासिनी पुजतात वड, रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत जड. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. पतीच्या दीर्घायुष्यासाठी निष्ठेचे बंधन, रावांचे नाव घेऊन करते सर्वांना वंदन. पोथी पुराणे वाचून बोध होतो मनाला, रावांचे नाव घेते वटसावित्री सणाला. धन्यवाद.